अळूवडी पारंपरिक मराठी स्वाद. अळूची पानं, बेसन, मसाल्याची झणझणीत चव, प्रत्येक घासात महाराष्ट्राची चव. आज आपण वेगळ्या पद्धतीने आळूची वडी बनवणार आहोत. दिवाळीच्या सुट्टीमध्ये गावी गेले होते तेव्हा गावावरून येतानाही अळूची पानं आणली, पण चुकून येताना भाजीची पिशवी दुसऱ्या पिशव्यांच्या खाली गेली आणि ही पानं तुटली. त्यामुळे मी आता आळूची पानं वळकुटी न करता अशा पद्धतीने चिरून करणार आहे. पानांची देठं काढून स्वच्छ धुवून घेतली आणि अशा पद्धतीने बारीक चिरून घेतली. कधी कधी आळूची पानं फार मोठी असतात किंवा कधी कधी फार छोटी असतात, तेव्हाही तुम्ही अशाच पद्धतीने आळूची वडी बनवू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण ही आळूची पानं चिरतो तेव्हा आपल्या हाताला थोडीशी खाज सुटते, म्हणून ही पानं चिरायच्या आधी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. कोकण पट्ट्यातील लोकं आळूची वडी बनवताना त्यामध्ये चिंचगुळाचं पाणी घालतात, पण त्या उलट घाट माथ्यावरची जी लोकं आळूची वडी बनवतात त्यामध्ये चिंचगुळाचा वापर करत नाहीत. मी देखील अळूवडी बनवताना चिंचगुळाचा वापर करत नाही, पण मी आज करणार आहे, कारण आज मी जेव्हा ही पानं चिरलेली आहे तेव्हा माझ्या हाताला खाज सुटलेली आहे, म्हणून मी यामध्ये आज चिंचेचं पाणी घालणार आहे. गूळ नाही घालणार, फक्त चिंचेचं पाणी घालणार. मी इथे 10 मिनिटं ही चिंच भिजवून ठेवलेली. चिंच थोडीशी गरम पाण्यात भिजवली की 10 मिनिटातच छान भिजली जाते. या चिरलेल्या पानांमध्ये आता हा चिंचेचा कोळ घालूयात. हाताच्या साहाय्यानेच मी हे छान गाळून घेत आहे. आता घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर 2 मोठे चमचे भरून सफेद तीळ घालायचे. काही जण आळूची वडी बनवताना त्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, आलं हे वाटून घालतात, पण मी मात्र यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मालवणी किंवा घाटी मसाला आणि 1 मोठा चमचा भरून धना पावडर घालायची. अळूवडी कुरकुरीत व्हावी म्हणून 3 मोठे चमचे भरून यामध्ये मी तांदळाचं पीठ घालणार आहे. एक मोठी वाटी भरून मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, पण थोडंसं पीठ मी बाजूला ठेवते, अंदाजाने उरलेले पीठ घालणार आहे. हे सगळे कोरडे जिन्नस हाताच्या साहाय्याने छान एकजीव करून घ्यायचे. हे बॅटर एकदम पातळही बनवायचं नाही, एकदम घट्टही बनवायचं नाही, थोडंसं सैलसर ठेवायचं. आपण कोथिंबिरीची वडी बनवतो त्यावेळेस जसं बॅटर बनवतो तसंच हे बॅटर बनवायचं. आपण जेव्हा कोरडे जिन्नस एकत्र करतो तेव्हा आपल्याला अंदाज येतो की यामध्ये किती पाणी बसेल, अजून किती पीठ लागेल, म्हणून पहिले कोरडे जिन्नस एकत्र करायचे. मी आता हे उरलेलं सगळं चण्याचं पीठ घालत आहे आणि थोडंसं पाणी घालत आहे. अंदाज घेऊन घेऊन पाण्याचा वापर करायचा, नाहीतर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. हलकं सैलसर पीठ बनवलं की ही जी आळूवडी असते ही छान क्रिस्पी होते.
आता माझं पीठ मळून झालेलं आहे, छान एकजीव झालेलं आहे पीठ. तुम्ही पाहिलं असेल मी फक्त एका हातात पाणी मावेल एवढं 2 वेळा पाणी घातलेलं आहे. पानं आपण धुवून घेतो त्यामुळे पानांना थोडासा ओलसरपणा असतोच, म्हणून जास्त पाणी लागलेलं नाही. आता एका पितळीला मी असं तेल लावून घेतलेलं आहे. हे मिश्रण सगळं त्या पितळीमध्ये आपण काढूयात. आता हे मिश्रण छान दाबून घ्यायचं कलथ्याच्या साहाय्याने. मी कढईमध्ये ही अळूची वडी वाफवून घेणार आहे. मी एका बाजूला ऑलरेडी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं. आता ही पितळी आपण कढईमध्ये ठेवूया आणि त्यावर झाकण ठेवायचं, अजिबात वाफ जाऊन द्यायची नाही. एक 15 ते 20 मिनटं ही वडी छान वाफवून घ्यायची. 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूयात. सुरीच्या सहाय्याने आपण चेक करूयात वडी झाली आहे की नाही. सुरीच्या टोकाला जर मिश्रण चिटकले नाही याचाच अर्थ अळूची वडी पूर्णपणे शिजलेली आहे. आता ही वडी छान थंड होऊन द्यायची, त्यानंतरच कापायची. जर गरम गरमच तुम्ही वड्या कापायला घेतल्या तर त्याचे तुकडे होतात, म्हणून संपूर्णपणे थंड झाल्यावरच या वड्या कापून घ्याव्यात. वड्या चिरताना, वड्या कापताना सुरी अगदी खालपर्यंत घालावी, वडी प्रॉपर आणि अगदी व्यवस्थित निघते. या वड्या थोड्याशा जाडसरच आहेत कारण मी थर थोडासा जाड दिला होता. जर तुम्ही पातळ थर केले आणि 2 थर केले तर त्या वड्या पातळ होतील. आता या वड्या मी डीप फ्राय करून घेणार आहे, कढईमध्ये तळून घेणार आहे. आता कढईमध्ये तेल घालून ह्या वड्या छान तळून घ्यायच्या. 5 मिनिटं तरी एक बाजू छान तेलामध्ये तळून घ्यायची आणि खालची बाजू क्रिस्पी झाल्यानंतरच वडीची बाजू पलटी करा. वड्या तळताना गॅस नेहमी मंद ते मध्यम आचेवर ठेवावा. अगदी गॅस मोठा केला तर वरच्या बाजूनी वडी जळते आणि आतमधून कच्ची राहते. दोन्ही बाजू छान खरपूस तळून घ्यायच्या, म्हणजे ही वडी अगदी छान कुरकुरीत लागते. चला आता टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. तुम्ही या पद्धतीने जर अळूच्या वड्या केल्या तर चवीमध्ये अजिबात कोणताच फरक पडत नाही. दोन्ही पद्धतीने केलेल्या अळूच्या वड्या अगदी सेमच लागतात. चिरून केली काय आणि वळून केली काय, दोन्हीही वड्या अगदी सुंदर आणि अप्रतिमच होतात. बघा, सगळ्या बाजूंनी वडी खूप छान अशी क्रिस्पी झालेली आहे, छान तळली गेलेली आहे.
एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. वरच्या बाजूने छान क्रिस्पी झालेली आहे आणि आतून मस्त थोडीशी सॉफ्ट आहे. तर मंडळी, आज वेगळ्या पद्धतीने आळूची वडी कशी बनवायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. राम राम मंडळी, बाय बाय.